इंटरकास्ट करून आम्हाला माझ्या परिवाराला धोका झालेला आहे साहेब. आम्ही दोघांच्या संमतीप्रमाणे इंटरकास्ट केलं, पण आम्हाला जीवाला धोका झाला आहे. त्याच्यामुळे माझ्या घरच्यांना हॅरॅसमेंट होते. गावातले लोक त्रास देते, हिचे नातेवाईक ते म्हणताय की आम्हाला आमची मुलगी पाहिजे बुवा असं. आम्ही दोघे मिळून समजून लग्न केलं आहे, पण आम्हाला लई त्रास होतो आहे. घरच्यांना हॅरॅसमेंट होय, मारताय, घरात घुसून मारताय, दरवाजा लाईट बंद करून आम्हाला माझ्या आईवडिलांना मारलं साहेब. त्यांना समजायला पाहिजे ना, कायद्याने केले सर मी सर्व काही, तरी माझ्या सर आणि आम्हाला म्हणताय की तुम्ही गावात यायचे नाही. आमची शेतीबाडी आहे सर तिथं गावात, जिवंत मारण्याची धमकी देतात ते, तुम्हाला आम्ही गावात येऊ देणार नाही, असा अत्याचार करताय सर, जातीवाद करताय.
जिवंत मारायची धमकी.
माझं एकच घर आहे शिंपी समाजाचं गावात आणि मला गावातच जायचे. मला म्हणजे तिथं न्याय मिळण्यात यावा आणि तिथं मला संरक्षण मिळण्यात यावं पोलिसांकडून.
मागताय बा.
पारोळा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बाभळेनाग या गावातील ज्या मुलामुलींनी आंतरजातीय लग्न केलेलं आहे ते दोन्हीही अर्जदार माझ्याकडे स्वतः भेटीला आले होते. <clears throat> या प्रकरणामध्ये मुलीच्या घरच्यांचा या लग्नाला विरोध होता आणि त्यामुळे असुरक्षिततेची भावना या दाम्पत्यामध्ये, या कुटुंबियांमध्ये निर्माण झाली होती आणि तशी एक घटनासुद्धा काही दिवसांपूर्वी मुलीचे नातेवाईक यांच्या घरी गेल्यामुळे घडली होती. या संबंधाने क्रॉस गुन्हे 2 पोलीस स्टेशनला दाखल आहेत, परंतु त्यामध्ये ज्या काही वस्तुस्थिती आहे त्यानुसार कारवाई करण्यात येईल. मुलीच्या <clears throat> घरच्यांना, कुटुंबियांना पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलं होतं. त्यांना योग्य ती समज देऊन त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाईसुद्धा करण्यात आलेली आहे आणि संबंधित जे मुलगा मुलगी किंवा <clears throat> नवरा बायको आहेत या कपलला योग्य ते पोलीस प्रोटेक्शन निश्चितपणे देण्यात येईल जर आवश्यकता असेल तर. सध्या स्थितीत त्यांच्यावर कोणतीही त्यांच्या संदर्भात चुकीची गोष्ट घडणार नाही यासाठी पोलिसांनी कारवाई केलेली आहे.